सावित्रीबाईंनी नायगाव आणि ओतूरहून ज्योतिरावांना विविध प्रसंगी पाठवलेली 3 पत्रे आता उपलब्ध झाली आहेत. दिनांक 10 ऑक्टोबर 1856ला पहिले, तर दुसरे पत्र 29 ऑगस्ट 1868चं मोडी लिपीतलं पत्र होतं. तिसरे पत्र ओतूरहून दिनांक 20 एप्रिल 1877 साली लिहिलेले आहे. या तिसऱ्या पत्राचा विषय 1877 साली महाराष्ट्रात पडलेल्या भीषण दुष्काळाच्या सावटाचा आहे. उपरोक्त तीनही पत्रे खाजगी आहेत, परंतु या पत्रांची सुरुवातच काय ती खाजगी. शेष पत्राचा विषय संपूर्ण सामाजिक आहे. समाजाची काळजी वाहणाऱ्या माऊलीची ही पत्रे आहेत. शब्दाशब्दांमध्ये, ओळी ओळींमध्ये अवतीभोवतीच्या समाजाच्या समस्या चित्रित केल्या आहेत. तत्कालीन समाजाचा खरा आरसाही पत्रे आहेत. सुधारकांच्या संदर्भात तत्कालीन समाजाची मानसिकता या पत्रांमध्ये रेखाटली गेली आहे. समाजाचे चित्रण आणि सुधारकांची आगतिकता चित्रित झाली आहे. एक मात्र खरे आहे की प्रसंगाची भयानकता चित्रित करताना थोडेसे अतिरंजित वर्णन केले गेले आहे. दुष्काळाच्या भयावहतेचे वर्णन आणि गणेश सारजा पोटफुगी प्रकरण या सदरात मोडतात. एवढा नाममात्र अपवाद सोडला तर साहित्यातील सामाजिक क्रांतीच्या दालनात या पत्रांना स्थान द्यावे लागेल एवढे मोल या पत्रांचे आहे. खरं तर माहेराहून एका पत्नीने आपल्या पतीला लिहिलेली ही पत्रे आहेत. यात वैयक्तिक घडामोडींचा उल्लेख यायला हवा होता, परंतु या पत्रांमध्ये नाममात्र वैयक्तिक जीवनाचा उल्लेख आहे. परंतु या दाम्पत्याला वैयक्तिक असे जीवन उरले नसल्यामुळे आणि संपूर्ण समाजच त्यांचा संसार झालेला असल्यामुळे त्याच भूमिकेतून ही पत्रे उतरलेली आहेत. समाज कल्याणाच्या तळमळीतून ही मांडणी झाली आहे. ही पत्रे म्हणजे केवळ फुले दाम्पत्याच्या संसाराची रडकी कहाणी नसून सामाजिक चळवळीच्या इतिहासाची पाने आहेत. ही पत्रे तत्कालीन समाज जीवनावर सखोल प्रकाश टाकीत असल्यामुळे त्यांचे मोल अनमोल आहे. ज्योतिराव सत्यासाठी कुठलीही तडजोड स्वीकारित नसे. हीच वैचारिक भूमिका या तिन्ही पत्रात आहे. सावित्रीबाईंनीही सत्यापुढे कुठलीही तडजोड स्वीकारलेली नाही. थोडक्यात सत्यमेव जयते ही भूमिका तीनही पत्रातून दृष्टीस पडते. पत्रांचा प्रारंभ अथवा अभिवादन आणि समारोप एक शालीन गृहिणीचा म्हणून केला असला तरी या पत्रातील आशय एक समाज क्रांतिकारी व्यक्तीचा आहे. या पत्रांवर काही मुद्द्यांच्या संदर्भात आक्षेप घेण्यात आले आहेत. प्रामुख्याने हे आक्षेप सावित्रीबाईंच्या स्वाक्षरीच्या संदर्भात आहेत. सावित्री आणि सावित्री ज्योतिबा अशा पद्धतीने त्यांनी वेगवेगळ्या स्वतःचा उल्लेख केल्यामुळे काही अभ्यासकांनी या पत्रावर अविश्वास व्यक्त केला आहे. तसेच पत्रातील मजकुरासंदर्भात आणि शुद्धलेखनाच्या अंगानेही शंका घेण्यात आल्या आहेत.
येथे एक बाब लक्षात घेतली पाहिजे, ही पत्रे खाजगी आहेत, कार्यालयीन नाहीत. तेव्हा शेवटी सही करताना फारसे गांभीर्याने त्यांनी घेतले नसावे, म्हणून सावित्री आणि सावित्री ज्योतिबा अशा वेगवेगळ्या सह्या त्यांनी केल्या असाव्यात. दुसरी बाब अशी की या तिन्ही पत्रांचा कालखंड 1856 ते 1877 असा आहे. जवळपास प्रत्येक पत्रात 10 वर्षाचे अंतर आहे. म्हणून 1856 साली सावित्रीबाईंनी सावित्री म्हणून सही आणि 1868 व 1877 साली सावित्री ज्योतिबा म्हणून केलेल्या स्वाक्षरीने या पत्रांची विश्वासार्हता कमी होत नाही. या तिन्ही पत्रांमधून सावित्रीबाईंच्या सामाजिक चळवळीच्या भावविश्वाचे दर्शन होते. पतीशी साधलेला हा सामाजिक हृदय संवाद खरोखरच मराठी साहित्यात उजवा आहे. काऊचिऊच्या भावविश्वात न रमता त्या तत्कालीन नांगरी समाजाचा हरवलेला चेहरा पत्रांमधून शब्दबद्ध करतात. या हरवलेल्या चेहऱ्याला आपल्या परीने आकार देण्याचा प्रयत्न त्या करतात. या प्रसंगी केवळ सूचना करून त्या थांबत नाही, तर त्यावर त्वरित कार्यवाहीही करण्यास सूचित करतात. ही कार्यवाही अतिशय शांतपणे पण शिस्तबद्ध पद्धतीने करतात. हे लेखन ग्रामीण जीवनाशी थेट नाते सांगणारे आहे. ग्रामीण जीवन आणि ग्रामीण शैलींपासून हे लेखन तसूभरही ढळलेले नाही. ही पत्रे तत्कालीन ग्रामीण जीवनाचे प्रतिबिंब आहेत. पहिल्या पत्रामध्ये त्या त्यांचा आणि त्यांच्या बंधूमध्ये घडून आलेल्या वैचारिक मतभेदांचे आणि समेटाचे वास्तव्य दर्शन त्यांनी केलं आहे. समाजसुधारकांना घराच्या उंबऱ्यापासून कसा संघर्ष करावा लागतो याचे अस्सल उदाहरण म्हणजे हे पत्र होय. सावित्रीबाईंच्या माहेरी सावित्रीबाईंचे, त्यांच्या आईंचे आणि त्यांच्या पाठीवरील भाऊ सिदुजी यांचे बोलण्यात बोलणे चाललेले असताना सिदुजी यांनी फुले दाम्पत्यांच्या क्रांतिकारी कार्याची अवहेलना करून हे मानवतावादी कार्य थांबविण्यासाठी कोती सूचना केली. या उपर तो आपल्या पाठीवरील भाऊ आहे, जाऊ द्या, माहेराशी तडजोड म्हणून त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करावे अशी भूमिका न घेता खऱ्या समाजसुधारकाला शोभेल अशी भूमिका घेऊन त्याच्याच शैलीत आपल्या आई समक्ष त्याची सावित्रीबाईंनी कानउघडणी केली. समाजसुधारकांची कार्यपद्धती नेहमी प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाहत असते. सुधारकांना सच्चे अनुयायी अत्यल्प असतात.
समाजसुधारकांच्या कार्यात मदत करण्याऐवजी त्यांचे पाय ओढणारे अनेक मानवी खेकडे असतात. अशाही परिस्थितीत तो काळाच्या पुढे धावत असतो, परंतु प्रतिगामी आपल्या संपूर्ण शक्तीनिशी त्याचा विरोध करीत असतो. अशा वेळी सुधारकाची दमछाक होत असते, परंतु खरा सुधारक या बाबीला पुरून उरतो. अशा या पार्श्वभूमीवर या पत्राचे विश्व वैयक्तिक न राहता ते संपूर्ण समाजाचे प्रतिनिधित्व करते. सिदुजी येथे सनातनी समाजाचे प्रतिनिधित्व करतो, म्हणून हे पत्र सुधारक आणि सनातनी यांची वैचारिक लढाई ठरते. प्रतिगामी विरुद्ध पुरोगामी असा हा वैचारिक संघर्ष येथे आहे. ब्राह्मणी अब्राह्मणी असेही या संघर्षाचे स्वरूप आहे. तत्कालीन समाजाकडे मानवतेच्या भूमिकेतून पाहून स्त्री, स्पृश्य, अस्पृश्य मानवाला शिक्षित करण्याचे कार्य मोठ्या जिद्दीने फुले दाम्पत्याने सुरू केले. यामुळे सनातनी प्रतिगामी समाज खवळून उठला. हे खवळणे म्हणजे सिदुजीचे वक्तव्य होय. हा बहुजनांचा प्रतिनिधी ब्राह्मणांच्या इशाऱ्यावर सुधारकांना विरोध करतो. ब्राह्मण सांगे आणि अब्राह्मण वागे ही परंपरा सुधारकांच्या प्रतिनिधी सावित्रीबाईंना माहीत असल्यामुळे त्या कठोर भाषेत या सनातनी मताचे सोदाहरण खंडन करतात. हे खंडन मंडन इतके बिनतोड आहे की सिदुजीचे त्यामुळे हृदय परिवर्तन होते. खरे तर इथे हे पत्र संपवायला हवे होते, मात्र त्यांनी पुढील समर्पक शब्दांमध्ये पत्राचा समारोप केला आहे. त्या म्हणतात, यावरून तुमच्या ध्यानात येईल की पुण्यात आपल्याविषयी दुष्टावा माजविणारे विदूषक पुष्कळ आहेत, तसेच येथेही आहेत. त्यांना भिवून आपण हाती घेतलेले कार्य का सोडून द्यावे? सदा सर्वदा कामात गुंतावे. भविष्यातले यश आपलेच आहे. हे निखळ पत्र नसून समाजकार्याचा हा जाहीरनामा आहे. या पत्रात समाजकार्याची, समाजसुधारकाच्या निश्चित ध्येयाची रूपरेषा रेखाटली आहे. दिनांक 29 ऑगस्ट 1868 रोजी नायगावहून ज्योतिरावांना लिहिलेल्या दुसऱ्या पत्रात त्यांच्या सेवाभावी वृत्तीचे जवळून दर्शन घडते. त्यांच्या डोळ्यांसमोर घडलेल्या घटनेचा वृत्तांत म्हणजे हे पत्र होय. त्याचे असे झाले की नायगाव परिसरातील गणेश नामक ब्राह्मण पुरोहित आणि सारजा नामक अस्पृश्य युवती यांचे एकमेकांवर प्रेम असून गणेशपासून सारजाला दिवस गेले आहेत. या प्रकरणाचा गवगवा होऊन गावकऱ्यांनी त्यांची धिंड काढली असून त्यांना मारहाण करून त्यांना जीवे मारण्यासाठी नेले जात असल्याचे सावित्रीबाईंना कळते. त्या लगबगीने तेथे जाऊन इंग्रज सरकारचे भय दाखवतात. प्रसंगावधान राखून नायगाव सोडण्याचा जनसमुदायाचा निर्णय गणेश आणि सारजा मान्य करतात. सावित्रीबाई या निराधार जोडप्याला ज्योतिरावांकडे पुण्याला पाठवून देतात व हे पत्र इथे संपते. त्यांच्या अंगी असलेल्या संयमी व धाडसी वृत्तीचे दर्शन होते. प्रसंग बाका असतानाही प्रसंगी न डगमगता बिथरलेल्या जनसमूहाची समजूत घालतात. या प्रसंगी त्या प्रति ज्योतिराव भासतात. ज्योतिरावांप्रमाणेच त्याही धीरोदात्त असल्याचे या प्रसंगातून लक्षात येते.
येथे सावित्रीबाईंच्या अलौकिक धैर्याची चुणूक तर लक्षात येतेच, पण मानवी खलप्रवृत्ती नष्ट होऊन त्या ठिकाणी सत्प्रवृत्ती नांदावी यासाठी त्या प्रयत्नशील असल्याचे या पत्रांवरून लक्षात येते. माणसातील खलप्रवृत्ती संपावी, ना की ती व्यक्ती संपावी, ही त्यांची निखळ भूमिका येथे लक्षात राहते. तसेच येथे त्यांच्या दृढनिश्चय स्वभावाचे जवळून दर्शन होते. दिनांक 20 एप्रिल 1877 रोजी ओतूरहून लिहिलेल्या तिसऱ्या पत्रात महाराष्ट्रात पडलेल्या सन 1877च्या दुष्काळाचे भयावह सावट आणि ते निवारण्यासाठी त्यांनी आणि त्या परिसरातील सत्यशोधक समाजाच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या कार्याचा स्थूलमानाने घेतलेला एक आढावा आहे. त्या प्रारंभीच दुष्काळाच्या संदर्भात लिहितात की गेले 1876 साल लोटल्यानंतर दुष्काळाची तीव्रता अधिक वाढून सर्वजण व जनावरे चिंताक्रांत होऊन गतप्राण होत धरणीवर पडू लागली आहेत. माणसांना अन्न नाही, जनावरांना चारा पाणी नाही. यास्तव कित्येक देशांतर करून आपले गाव टाकून जात आहेत. कित्येक पोटची पोरं व तरण्या ताठ्या पोरी विकून परागंदा होत आहेत. नद्या, नाले, ओढे शुष्क व कोरडे ठणठणीत होऊन मृगजलाने व्याप्त झाले आहेत. झाडाझुडपांनी पाने वाळून ती भूमीवर पडली आहेत. भूमीला भेगा पडल्या असून त्यातून अंगाला झोंबणाऱ्या झळ्या बाहेर पडतायत. अनेक लोक क्षुधित व तृषाक्रांत होऊन भूमीवर पडून मस्त आहेत. कित्येक निवडुंगाची बोंडे अन्न म्हणून खातायत व मूत्र म्हणून पाणी पितायत व संतोष पावतायत. देह त्यागापूर्वी भुकेची तहानेची इच्छा पुरवितात व मृत्यूच्या स्वाधीन होतात. असे इकडचे भयानक वर्तमान आहे. उपरोक्त कोरड्या दुष्काळाच्या वर्णनाने या पत्राचा प्रारंभ होतो. दुष्काळाने प्राण्यांची, मनुष्यांची व सृष्टीची वाताहत, माणुसकीची वाताहत, नैसर्गिक दुरावस्था व त्यातून निर्माण झालेल्या अनैसर्गिक बाबींचे विदारक चित्रण रेखाटले गेले आहे. दुष्काळाच्या अंगाने येणाऱ्या अमानवीय वर्तनाबद्दल त्या लिहितात, दुसरी चिंतेची बाब अशी की सावकारांना लुटावे, त्यांची नाके कापावी अशी दुष्ट कर्मे या भागात घडत आहेत. तस्मात मोठे मोठे दरोडे पडत आहेत. या पत्रात अशी अमानुष कृत्ये घडत असल्याचे स्पष्ट करून त्या संदर्भात चिंता व्यक्त केली आहे. अशाही प्रसंगी सत्यशोधक समाजाचे कार्यकर्ते जनतेसाठी झटत असल्याचे, दुष्काळ निवारण कमिट्या स्थापन करीत असल्याचे म्हटले आहे. ओतूर परिसर सत्यशोधकांचा बालेकिल्ला असल्याने येथील कार्यकर्त्यांची ही जनसेवा नावानिशी त्यांनी नोंदवली आहे. दरोडेखोर समजून डांबलेल्या 50 सत्यशोधकांची सुटका सावित्रीबाईंनी केलेल्या सल्ला मसलतीनंतर तत्कालीन पुण्याच्या कलेक्टरांनी सत्यशोधकाची केलेल्या सुटकेचा संदर्भात त्या म्हणतात की तो गोऱ्या फौजदारास रागे भरून बोलला की पाटील का दरोडे घालतायत, त्यांना सोडून द्या. कलेक्टर दुष्काळ पाहून कष्टी झाला व कळवळून त्याने आपल्या केंद्रात ज्वारीच्या 4 गाड्या पाठवल्या आहेत.
शेती आणि शेतीवर अवलंबून असलेल्या व सैरभैर झालेल्या जनसमुदायाचे व त्यांना मदत करणाऱ्या व्यक्तींचे हे बोलके चित्र आहे. यावरून असमानी संकटाशी दोन हात करण्याचे त्यांचे मनोधैर्य दिसून येते. याही पत्रात त्यांच्या वसत असलेल्या आत्मविश्वासाचे, धाडसाचे सखोल दर्शन होते. या पत्रात प्रारंभीच्या भयावह वर्णनात त्यांच्या संवेदनक्षम कवी मनाचे दर्शन घडते. ही भरारी निश्चितच अतिरंजित वर्णनाने युक्त आहे, यात वाद नाही. कदाचित दुष्काळाची भीषणता ठसवताना त्यांच्यातील कवी मनाने वास्तवापेक्षा अतिशयोक्ती वर्णनाकडे भरारी घेतली असावी एवढेच. या पत्राचा लेखकच समाजाभिमुख असल्यामुळे अन्य फापट पसाराच्या वर्णनाला येथे थारा नाही. ओळीमोळीमधून समाजसंदर्भात असलेली कणव दृष्टीस पडते. तसेच लेखनशैलीतही ही पत्रे उजवी आहेत. विनयशीलतेचे दर्शन सर्वत्र भरून राहिले. समाजाचा हरवलेला चेहरा शोधणे आणि दुर्दम्य आशावाद जागवणे हा या पत्रांचा उद्देश आहे. शालीन गृहिणी म्हणून पत्राची सुरुवात जरूर आहे. सुरुवात तेवढी शालीन गृहिणीची आहे. पत्रातील उर्वरित वर्णन तत्कालीन समाजाच्या समस्यांचा आरसा आहे. या तिन्ही पत्राचे आणखी एक वैशिष्ट्य असे आहे की या पत्रांचा उपसंहार सुरेख उतरला आहे. उपसंहार समारोप करताना एक नवा आशावाद त्या निर्माण करू पाहत आहेत. हा नवीनतम असा दृढ आशावाद आहे.